सांगोला या ठिकाणी चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मालमत्ता क्रमांक दोनशे सत्तावीस सॉरी सातशे सत्तावीस या जागेवरती छत्रपती संभाजी महाराज आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांचे पुतळे तिथल्या त्यांच्या अनुयायांनी बसवले होते. सांगण्यासारखी महत्वाची गोष्ट आहे, दोन्हीही पुतळे अनधिकृत आहेत. संभाजी महाराजांचा पुतळाही अनधिकृतच आहे आणि बाबासाहेबांचाही पुतळा अनधिकृतच आहे. या प्रसंगी त्या ठिकाणचे जे सांगोला पंचायत समितीचे बीडीओ आहेत श्री कुलकर्णी आणि तहसीलदार कनसे यांनी पक्षपातीपणाची भूमिका घेऊन फक्त बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी हलवलेला आहे. तर त्याच्या निषेधार्थ त्या चिनके या ठिकाणच्या ग्रामस्थांचं गेल्या तीन तारखेपासून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. ते तीन तारखेला निघून पायी लॉंग मार्च आले. वास्तविक पाहता तिथल्या तहसीलदार कनसेंनी त्यांच्याशी चर्चा करणं गरजेचं होतं, त्यांना आंदोलनापासून परावृत्त करणं गरजेचं होतं. पण ह्या प्रकरणामध्ये गट विकास अधिकारी कुलकर्णी आणि तहसीलदार कनसे हे दोघं शंभर टक्के दोषी आहेत. त्यामुळे त्यांच्यावर पहिल्यांदा फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि त्यांना निलंबित करण्यात यावं असे आम्ही आज या आंदोलनाच्या वतीने मागणी करत आहोत.
जर प्रशासनाने जर दुर्लक्ष केलं तर काय भूमिका असणार आहे?
प्रशासनानं जर याकडे दुर्लक्ष केलं तर हे आंदोलन सोलापूर शहरापुरतं किंवा सोलापूर जिल्ह्यापुरतं मर्यादित राहणार नाही. हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटेल. त्यामुळे प्रशासन दुर्लक्ष करणार नाही असं आम्हाला वाटतंय. त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटतील जर प्रशासनानं दुर्लक्ष केलं तर.
पूनम गेटवरती आंदोलन चालू असतात तर प्रशासनात कुठली भूमिका तुमच्या पुढे होती आतापर्यंत?
आज आम्ही निवासी नायब तहसीलदार जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली, अभिजित पाटील साहेबांची, आणि त्यांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं. आमच्या म्हणण्यात त्यांना काहीतरी तथ्य जाणवलं म्हणून त्यांनी लगेच सोमवारी चार वाजता या ठिकाणी बैठक आयोजित केलेली आहे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. आणि त्या ठिकाणी त्यांनी तहसीलदार, बीडीओ, ग्रामपंचायतीचे अधिकारी, पदाधिकारी, त्याचबरोबर या ठिकाणी आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यांचे प्रतिनिधी यांना पाचारण केलेलं आहे.
या ठिकाणी आम्ही तीन तारखेपासून लॉंग मार्च आयोजित केलेला आहे. दोन्ही सा पुतळे एकाच ठिकाणी बसवलेले असताना केवळ बाबासाहेबांचा पुतळा हटवण्यात आला. हे जातीपातीचे राजकारण तिथल्या ग्रामपंचायत सदस्य सदस्य यांनी केलेलं आहे आणि त्यात सामील जेवढे प्रशासकीय अधिकारी आहेत हे पाहता आम्हाला न्याय दिलाच नाही आणि आमची मागणी आहे की यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे.
ना किंवा न्याय मागण्या असताना त्यांनी खोटं रिपोर्टिंग केलेलं आहे. वरिष्ठांना चुकी त्यांनी खोटी माहिती यांच्या संदर्भात कळवलेली आहे आणि यांनाच उलट त्यांनी आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केलेला आहे. तर याची शहानिशा सुद्धा होणं अत्यंत गरजेचं आहे.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.